विविध गुन्ह्यातील आरोपी एक वर्षासाठी तडीपार. विविध गुन्ह्यातील आरोपी तथा एका संघटनेचा जिल्हाध्यक्ष असलेल्या ज्ञानेश्वर प्रकाश टाले, वय वर्ष अडतीस, डोणगाव, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा याला मेहकर उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी प्रस्तावित केल्यानुसार बुलढाणा जिल्हा व लगतच्या जिल्ह्यातून एक वर्ष कालावधीकरता तडीपार करण्यात आलंय. सदर तडीपार संदर्भात दिलेल्या आदेशात नमूद केलंय की ज्ञानेश्वर प्रकाश टाले, राहणार डोणगाव याला सदर आदेशाची प्रत बजावल्याच्या दिनांकापासून एक वर्ष कालावधी गणण्यात येईल. हद्दपार इसम यास हद्दपार आदेशाविरोधात महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नच्या कलम साठ अन्वये अमरावती विभागीय आयुक्त अमरावती यांच्याकडे सदर आदेशाची प्रमाणित प्रत मिळाल्याच्या दिनांकापासून तीस दिवसात अपील दाखल करता येईल. तडीपार इसमाला बुलढाणा जिल्हा व लगतचे जिल्हे वगळता ज्या ठिकाणी वास्तव्य करायचं असेल त्या ठिकाणचा पत्ता पोलीस स्टेशन अधिकारी डोणगाव यांना देणं अनिवार्य राहील. तदनंतर पोलीस स्टेशन अधिकारी डोणगाव यांनी तडीपार इसम यास त्यांनी कळवलेल्या बुलढाणा जिल्हा व लगतचे जिल्हे वगळता ठिकाणी नेऊन सोडतील. तडीपार इसम हा ज्या ठिकाणी वास्तव करेल त्या ठिकाणी स्थानिक पोलीस स्टेशनला दर पंधरा दिवसाला एक दिवस तरी हजेरी देणं बंधनकारक राहील. तडीपार इसम यास तडीपार कालावधीत प्रतिबंधात्मक क्षेत्रात संबंधित पोलीस स्टेशन अधिकारी यांची पूर्व परवानगी घेतल्याशिवाय येता येणार नाही. या अटीची व शर्तीची भंग केल्यास कारवाई करण्यात येईल, असे आदेश चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी मेहकर उपविभागीय दंडाधिकारी यांनी दिलाय.
साहेब, आज जी ज्ञानेश्वर टाले यांची तडीपारी झाली, काय विषय होता, काय गुन्हे दाखल होते, काय सांगा?
यामध्ये अ, विधानसभेच्या वेळेस आपण अ, ज्यांच्यावर जास्त गुन्हे दाखल आहे असे अ, आपण बरेचसे तडीपारीचे प्रपोजल पाठवले होते. काही तडीपारी झाली त्यामध्ये आणि अ, यांच्यावर बरेचसे गुन्हे असल्यामुळं आपण त्यांचा तडीपारी प्रपोजल हा एस डी एम साहेबाकडे पाठवलं. तर अ, आज रोजी आपल्याला एस डी एम साहेबाकडून, मेहकरचे एस डी एम साहेब त्यांच्याकडून आपल्याला एक तडीपारीचं नोटीस प्राप्त झालेले आहे. त्यानुसार आपण त्यांना आज ते नोटीस अ, तामील केलेले. तामील करून त्यांना विचारलेले आपण की आपल्या तर संबंधित तडीपारीचा कालावधी आपण कुठं काढणार आहे. तर त्यामध्ये त्यांनी सांगितले की त्यांचे नातेवाईक जे जिल्हा हिंगोली इथे राहतात त्यांच्याकडे ते अ, संबंधित येणारा तडीपारीचा कालावधी ते कम तिथं काढणार आहे.
अ, किती जिल्ह्याच्या बाहेर तडीपारी झाली?
त्यांना एस डी एम साहेबांनी त्यांना बुलढाणा जिल्हा आणि बुलढाणा लिगत लगतचे जे अजून जिल्हे आहेत बाँड्रीचे, असे या जिल्ह्यामधून त्यांना तडीपार केलेले आहे आणि त्यांचा तडीपारी आज आपण पारित केलेला आहे, आजपासून सुरू झालेला आहे.
तडीपारीचा कालावधी किती आहे साहेब?
तडीपारीचा टोटल कालावधी हा एका वर्षाचा आहे.
एका वर्षाचा.
सर, डोणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत किती अ, जणांना तडीपार करण्यात आले आतापर्यंत?
डोणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत आतापर्यंत माझ्या कालावधीमध्ये आपण एकूण तीन जणांना तडीपार करण्यात आले. या पहिले दोन जणांना तडीपार केलेले आपण.
आपण किती किती जणांचा प्रस्ताव पाठवला होता?
या पहिले आपण दहा ते बारा लोकांचा तडीपारांचा प्रपोजल पाठवला होता आणि ते त्यामध्ये तीन लोक आपले तडीपार झालेले. या पहिले आपण अ, ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन लोक तडीपार केले होते, ज्यामध्ये एक विवेक मुरलीधर आखाडे होते आणि दुसरा जो होता तो साजन शाह अब्दुल शाह, दोन्ही राहणार डोणगावचे होते. आणि आज अ, तिसरे जे आहेत डॉक्टर ज्ञानेश्वर प्रकाश टाले यांना तडीपार करण्यात आलेले आहे.
तडीपारीचा कालावधी?
एक.
यांचा तडी डॉक्टर साहेबांचा तडीपाराचा कालावधी हा एक वर्षाचा आहे आणि बाकीचे दोन लोक यांना ऑक्टोबर महिन्यात तडीपार केलं त्यांना सहा महिन्याचा कालावधी.
आपला Vidarbha live bureau report, Dongaon, Buldhana.